आपण आज सायन रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि पाहत आहोत की सायन रुग्णालयामध्ये अनेक रुग्णांचे नातेवाईक नाहक त्रासाने त्रस्त आहेत. आपण पाहत आहोत की एक छोटा सायनमधून एका पेशंटला रिपोर्ट दिला होता, त्याचे रिपोर्ट टेस्ट करण्यासाठी आपण इकडे ह्या ठिकाणी आलो होतो. अशा अनेक रुग्णांना पाहिलं तर एका रिपोर्टला 4-4 ते 5-5 तास लागतात. यासाठी आपले लाडके आणि या भारताचे पंतप्रधान परदेशात जाऊन बोलतात की आमचा हा देश महासत्ता, महाविश्व झालेला आहे, पण आरोग्याचे प्रश्न बघितले तर घायल आहेत. मोठी शोकांतिका आहे. 1975पासून, ब्रिटिश कालीनापासून हे जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे. या हॉस्पिटलचं पुनर्वसन झालं पाहिजेत. या डॉक्टरांच्या यंत्रणेचा जो अभाव आहे ती भरती केली पाहिजेत, कर्मचाऱ्यांची भरती केली पाहिजेत आणि जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना या नाहक त्रासातून बाहेर काढलं पाहिजे. आम्ही या विधानसभेच्या इलेक्शन आता होत आहेत, त्याच्यामधून आता जे येणारी मंत्रिमंडळ असतील ते ह्या रुग्णालयाचे अनेक रुग्णालय, शासकीय रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टरांची भरती करतील, अनेक यंत्रणाचा जो अभाव आहे ते भरून काढतील, या मी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. पत्रकार Sagar Kamble.